नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक METRO CITY VRUTANTच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
pimprichinchwadमध्ये अनधिकृत बांधकाम पाडण्यासाठी गेलेल्या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पथकाला एका कुटुंबाने विरोध केला. राजाराम लाड आणि मिलेश लाड यांनी सांगवी भागात अनधिकृत बांधकाम केले होते. हे बांधकाम पाडण्यासाठी अधिकारी आणि कर्मचारी सांगवी भागात कारवाई करत होते. त्यावेळी लाड कुटुंबातील सदस्यांनी तुम्ही आमचं बांधकाम पाडलं तर आपण आपल्या बाळाला खाली फेकून देऊ आणि आत्महत्या करू अशी धमकी दिली. त्यांनी 3 वर्षांच्या बाळाला जाळीमधून खाली टाकण्याची धमकी देत पथकाला शिवीगाळ केली. सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी राजाराम लाड आणि मिलेश लाड या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला.